आपण आदरणीय कामगार पत्रकार मित्र व हे माझे नागरिक सन्माननीय माझे बंधू समजेन मी सगळ्यांना नमस्कार करतो कारण मी चार वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने माझी माझे मला वडीलपार्जित जमीन मिळकत सर्वे नंबर एकशे तेवीस चा दोन एकोण सत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंटेपैकी मला रजिस्टर वाटणी पत्राने आलेली जमीन दक्षिणेकडील विक्री केली होती या कॉरिडोर महामार्गात तसं आहे बघा हा अर्ज मीच आहे ब व्यक्ती म्हणजे मी आहे ब व्यक्ती हा माझी मी दक्षिणेकडील हिस्सा फेरफार पंचवीस सव्वीस वर रजिस्टर वाटणीपत्र पत्र दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आलेली जमीन विक्री केली होती आजारी असल्या कारणाने माझ्या बहिणींच्या मुलांची लग्न होती मी माझी दक्षिणेकडील जागा विक्री केली होती माझ्या दक्षिणेकडील जागेतून बघा हे कॉरिडोर महामार्गाचा नकाशा आहे तीनशे फूट शंभर मीटर बहुउद्देशीय रुंदीचा आ, नकाशा हा नकाशात दाखवलेला आहे सदर जमीन आमची एका कडेची आहे महामार्गाच्या बघा हा तीनशे फूट शंभर मीटर रुंदीचा कॉरिडॉर महामार्ग आहे बघा आमची संपूर्ण जमीन जात नाही त्याच्यात बघा आता माझी या दक्षिणेकडील दक्षिणेकडील जमीन आहे ना त्याच्यातनं त्याला चौदा गुंटा येत पैसे मिळतात आणि काकांच्या याच्यातनं श्री परशुराम सिताराम अव्यक्ती म्हणजे परशुराम सिताराम कोण होईल त्याच्यातून त्याला सात गुंटा येत पैसे मिळतात पण आता जे त्यांनी चुकीचा आकार फोड केलेला आहे ते आव्हानित केलेलं आहे आणि मी एक हिस्सा नंबर दोन ची आता बघा त्यांनी काय सांगितलं सर खरेदी खर पान नंबर सोळा एकोणचाळीस वर नामदेव शंकर गोंजे यांना मिळालेली रक्कम सर्वे नंबर एकशे तेवीस वर हिस्सा नंबर दोन ची आहे म्हणजे एक कप्रयत्न का दोन ची आहे म्हणजे त्यांचा त्याचा दोन अर्थ होतात पूर्ण अडतीस गुंट्याची किंवा कप्रत्न कशा दोन होता पण आता मला कप्रत देताना ते याच्यात एक अंक टाकतात आणि तलाठी कोटार रिपोर्ट सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी आणलेली चुकीचे लिके उपयोग करून मान्य तहसीलदार विजय तलेकर त्यावेळी चुकीचा न्याय निर्णय दिला आहे नऊ बारा दोन हजार एकवीस निर्णय देऊन संपूर्ण जमीन अडतीस पॉईंट सत्तर चोवीस बारा दोन हजार एकवीसचा चा न्याय निर्णय देऊन विक्रास गिरीश संसाराच्या नावावर काकांचा हिस्सा पण केलेला आहे वरचा जमीन विकली कुठले ही दक्षिणेकडील पण उत्तरेकडील हिस्सा पण त्याच्या नावावर झाले चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी माझा हिस्सा नावर झाली का ती चोवीस आठ दोन हजार वीस रोजी म्हणजे जमीन संपली साहेब बघा माझा हिस्सा दक्षिणेकडील आहे हा चोवीस आठ वीस चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावर झालाय कोणाचे विक्रात गेले संसाराचे आणि हा हिस्सा विक्री केलेला नाही सहभाग धारक दोन अ आपलं अव्यक्ती म्हणजे माझे परशुराम सीताराम गोंधली म्हणजे त्याचे आता काय तेच समाविष्ट आहेत त्याच्यात त्यात त्याच्यात मुलाने खोटा अपडेट केलेला आहे त्यांना वाचवण्यासाठी आणि तेही आव्हानित केलेलं आहे कुठे त्याचा अपील अर्ज बारा बारा दो ता दोन हजार एकवीस रोजी जिल्हा न्यायाधीश वन सत्र न्यायालय अलिबाग इथं अपील अर्ज केलेला आहे त्याच्या दोन तारखा झालेल्या ता आहेत एक तारीख सहा एक दोन हजार पंचवीस रोजी दुसरी तारीख आहे चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी अशा दोन तारखा झालेल्या आहेत तर चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी तारीख झालेली आहे त्यावेळी सन्माननीय न्यायाधीश वन याने काय सांगितले आहे की सदर सदर अफिडेव्हिट बावी एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी झालेलं हे पनवेल वरिष्ठ न्यायालय येथे झालेलं दिसत आहे तर तुम्ही एक साधा अर्ज करून तेथून त्यांच्या सही शिक्क्यानेशी लिहून आणा त्यावेळी मी तुम्हाला तिसरी तारीख कळवेन त्याप्रमाणे मी अर्ज केलेला आता दोन दिवस झाले ते पण आपल्याला देणार आहेत कारण सद सदर अफिडेविट हे माझ्या भाऊ सुनील परशुराम गोंधळी व सानिका देशमुख ही सहाय्यक वकील आहे आदरणीय वकील आमचे मी अगोदरचे केले संतोष मात्रे साहेब मी तशी केस आमच्या मानशीताई यांच्याकडे दिली होती पण सदर ती केस मानशी त्यांचे मिस्टर संतोष म्हात्रे यांच्याकडे दिला आणि त्यांनीच खोटं अफिडेव्हिट केलेला आहे हे चुकीचं आहे कुठेतरी असं करायला न पाहिजे तर ते अफिडेव्हिटचा अपील अर्ज दोन पानांच्या अनुषंगाने कारण काय आता जे मी संपूर्ण जमीन नावर झाल्यामुळं जमीन विक्री केली होती किती एकोणीस गुंठे एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे पण अडतीस पॉईंट सत्तर गुंठे जमीन नावर झाल्यामुळं मी पनवेल व पनवेल व अलिबाग येथे उपोषण केलं होतं पनवेल येथे एक व दोन डिसेंबर दोन हजार अरे हो बाबा एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी व कार्यालय अलिबाग येथे बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी शेचारित दिवस प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुद उपोषणाचा इशारा दिला होता त्यावेळी सन्माननीय आमदार आणि उदय सामान्य उद्योग मंत्री होते ते तिथे आले होते त्यांच्या कामास्तव आले होते त्यावेळी आमदार प्रशांत दादा ठाकूर हे पण माझ्याकडे आले कारण मी अगोदर सुरुवातीला कार्यकर्ता बीजेपीचाच होतो ते आले ते मला बोलले अरे नामदेव तू इथे एक महिना झालाय तू काय खातोस इथे त्यांना सांगितलं मी साहेब काहीच खात नाही मी मी उपोषणाला आहे ना मी नुसती हवा खातो आधी हवात हवा शुद्ध आहे त्यांना <laughs> सांगितलं साहेब वर भागात तिथं काय लिहिलंय प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा नुसता साहेब इशाराच दिले कारण मला पत्रकार मला ही बातमी पसरवायची मला पत्रकार आला पाहिजेत ना तर त्यावेळी पण सगळ्यांनाच मी पत्र आमंत्रण करत होतो सगळ्यांना आमंत्रण करत होतो बघा तर त्यांनी काय केलं बघा फसवणूकी नाही दोन्ही हिस्सा के दोन नावर केले याच्यात दिसतं का बघा चोवीस आठ दोन हजार वीस रोजी गिरी सौद्रा यांच्या नावर केली होती त्याने विकले फक्त हीच पण ही काकांचा हिस्सा पण मी विक्री केला असा हे फसवणुकीने केलेलं आहे काम मग काकांना राहिला कुठे मी तर बरा झालो आजारातून कारण त्यावेळी करोनाचा काळ होता साहेब लोक पटापटा मरत होते त्यांना वाटलं आणि माझंही वजन अठरा ते वीस किलोने कमी झालं होतं त्यांना वाटलं हा पण मरून जाईल अशा हिशोबाने त्यांनी एक केलं काम पण हे आणि त्याला त्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला मंडळ अधिकाऱ्यांनी खोटा रिपोर्ट बनवला आणि तो विजय तलेकर यांनी ते खरेदी खतातले सात ऑप्शन डावलेले आहेत त्यांनी कंसासारखं सारखं काम केलं त्यांनी समोर यावं हो माझ्या या भूमी अभिलेख अधीक्षक भालेराव हो। यांनी जे आकारफोड केले आहेत मोदणी नंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोदणी केल्यानंतर तीन दिवसाने त्याच्यात सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे त्याला सांगतो मी समोरा समोर या त्या बदलाला सांगतो अरे तू तर मोठा पैसेवाला आहे एबीबी माझा साम टी व्ही साम टी व्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे दोन वेळा मला जमीन परत करायला तयार झाली पण नुसते आश्वासन देतात ते त्याच्या पलीकडे काय करत नाही तर आता मी माझे अन्न जाते मला पावणे तीन वर्षांनी परत कामाला लावणार आहे सचिन भाऊ आहिर साहेब यांनी मला सव्वीस जानेवारीला बोललं होतं त्यांनी त्यांचं तेन अमोल बेड बोडके म्हणून त्यांचे पी आहेत आणि आमची कमिटी गेली होती त्याने त्यांच्याकडे मला निरोप दिला साहेबांनी तर नामदेव गोलीला पाठवा मला भेटण्यासाठी तर मला सव्वीस तारखेला अपॉइंटमेंट दिली तिने मी सव्वीस तारखेला गेलो आणि त्यांची अपॉइंटमेंट घेतली माशी बोलले साहेब पाच मिनटं आणि त्यांनी सांगितले काय विधान मला तुझं काम नाही झालं तर विधान भावनात मी आवाज उठवतो तसेच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण मी एक बारा पाणी अर्ज केलेला आहे का सदर हे काम काय चुकीचं आकारफोड म्हणजे त्यांनी तेन, सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व तलाठी यांनी कोटा रिपोर्ट मंड मंडळ अधिकाऱ्यांनी सहाला नोंद घेणे सर्वांनी संगणमत तसेच दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खातात बेकायदेशीर नकाशा स्वीकारणारे सहुयोम निबंधक दोषी अधिकारी सगळ्यांना म्हणणार दोषी आहेत म्हणून पण त्यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारलाच नको होता असे असेच भरपूर लोक आहेत तसेच माझ्या काकाचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी व काका या सगळ्यांवर मी केस केले कारण का केस पुढे सरकत नाही या का आम्ही माझ्या जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये संपलेले आहेत आज मी सन्माननीय दत्तात्रेय नवले साहेब यांना मी विनंती करणार आहे अगोदर का त्यांनी विक्रांत गिरीश संसारे व श्री परशुराम सीताराम कोंडले यांना कॉरिडोर महामार्ग संपत्तीचे पेमेंट करू नये कारण काका माझे काकांची जमीन तर उत्तरेकडील आहे पण त्यांना जो आता सातबारा केलेला आहे तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा मी विक्री केलेला जमिनीचा आहे कारण त्यांनी पण पन, ते पण आता त्यांच्यात सहभागी आहेत त्यांच्या मुलानेच खोटा अपेडोट केलेला आहे दोषी आधी काही दोषी आधी काही नराधाम काही माझ्या कुटुंबाची आत्महत्या केली असते या विजय तलेकरवर एवढा राग आहे माझा आणि काय काय नाही केलं याच्यासाठी मी अकरा पत्रकार परिषद ही बारावी आहे तलवारबाजीचे दोन तलवारी द्या मला हे आराम पूर्ण बघतो मी बाय त्याचे बॅनर लावले होते सगळे पनवेल मध्ये चार बॅनर लावले होते आणि सगळेकडं गावागावात सगळेकडं तरी पण अजून नुसतं आश्वासन मिळतं मला सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी गारगे साहेब यांनी मला गोंदि त्यांच्या दालनात प्रवेश करताना गोंधळी तुम्ही विजय व्हायला आशीर्वाद दिलेला आहे सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर हे माझ्या पाठीशी आहेत सन्माननीय नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब माझ्या पाठीशी आहेत ते मला देवासारखी मदत करत आहेत तीन मोठे देव तर माझ्या पाठीशी आहेत हे तहसीलदार वगैरे भ्रष्ट आहेत विजय विजय तलेकर पण त्याच्यातला वाघ एक माणूस माझ्या पाठीशी आहे संभाजी शेलार साहेब मी तर त्यांना संभाजी महाराजच म्हणेन एक माणूस एवढा मोठा माझ्या पाठी असलेले मी बस दे एक देव एवढा मोठा पाठीशी आहे माझे नितीन ठाकरे साहेब माझे पाठीशी आहेत राजपूत साहेब आहेत सुरेश कराड साहेब आहेत शिंदे साहेब आहेत तालुका बनवेल पोलिस स्टेशनचे कुवर साहेब आहेत आताचे गाडगे साहेब आहेत सगळे आता प्रहान साहेब आहेत ना आपले प्रहान साहेब उप विभागीय अधिकारी तेही माझे पाठीशी आहेत त्यांनी माझं काम करावं कारण जनहित माहिती अधिकारी चंद्रशेम पवार साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे ला संदेजी संदेशजी शिर्के साहेब सन्माननीय उपजिल्हाधिकारी निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी यांनी संपूर्ण चौकशी उप उपविभागीय उप अधिकारी काय नाव त्यांचं साहेबांचं उपविभागीय अधिकारी चांडक साहेब यांना एक पत्र दिलं आहे चुकीच्या आकारपोड अनुषंगाने जिल्हा अधीक्षक यांना एक पत्र दिलं आहे आणि सहदुयम निबंधक यांनी जिल्हा उप जिल्हाधिकारी कार्यालय वर्ग, वर्ग यांना पत्र दिलं आहे एक प्रत मला दिले आहे त्यांनी पण संपूर्ण चौकशी लावली त्याचा निकाल येणे बाकी आहे कारण हे मी कायदेशीर म्हणतो कारण चुकीचं आकार फोडपत्रक आव्हानित केलेलं आहे त्याचा निकाल बाकी आहे चुकीचा अपील अर्ज केफिडेविट केलेला आहे खोटं अफिडेव्हिट दोषी अधिकारी वर्गाला वाचवण्यासाठी संपूर्ण पाने मिळावीत म्हणून त्या अपील अर्जाची पाने मिळण्यासाठी दोन अपील तर केस चालू आहेत आणि तिसरा पण आता तारीख देणार आहेत ते मॅडम हां इथं अर्ज केलेला आहे इथं झालेला आहे की नाही यांच्या सहाय्या शिक्क्यानिशी कारण तिथला जो हे अधीक्षक आहे कारण तो पण जातो त्याच्यात तर त्यांनी सांगितले आहे ते अफीडे कोटा ॲफिडेवीट तुमच्याच वकिलांनी नेलेलं आहे ते तुम्ही मला मी सांगितलं त्याला काय मला माहीत नाही तुम्ही इथं झालेलं आहे की नाही तुमच्या सही शिक्क्यानिशी मला पाहिजे तुमच्या सही शिक्क्यानिशी द्या तो मला तिसरी तारीख भेटेल अपिल तारीख हां शिवाय दिवाणी दावा चालू आहे आता पंचवीस तारखेला त्याची तारीख आहे पंचवीस फेब्रु फेब्रुवारीला आणि त्यांना माझ्या सन्माननीय वकील अरविंद जामले साहेब यांनी अर्ज केलेला आहे का आम्हाला चार गोष्टी आहेत खरेदी खताची दस्त आणि साहेबांनी पण तेच सांगितलं दत्तात्रय नवले साहेबांनी जे पेमेंट कधी करतील ते खरेदी खताचे दस्त पण त्यांना पाहिजे सात पाहिजेत कारण आता जे सात बारे केलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत म्हणजे नक्कीच सगळ्या ठिकाणी आपण पत्र दिलेलं आहे आणि दावा केलेला त्यामुळे आपलं म्हणणं आहे अशी माझी विनंती राहील दत्तात्रय नवले साहेबांना त्यांनी त्यांचं पेमेंट करू नये कारण माझे थांबा माझे शिकार शिकार कोण आहेत तहसीलदार विजय तलेकर भालेराव साहेब यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदे बदल आहे हे माझे आरोप आहेत हां शिकारी आपलं ते आहेत ना हे माझे गुन्हेगार आहेत त्यांना मला सजा द्यायचे तुम्ही मध्ये पडू नका तुम्ही फक्त त्यांचं पेमेंट करू नका आता दत्तात्रय नवले साहेब यांना सांगणे कारण थांबा थांबा अजून बाकी थांबा कारण चुकीचा आकार फोड जे आता जे फेरफार केले आहेत थ्री एट एट नाईन थ्री 389 एट नाईन झिरो थ्री एट नाईन टू हे बे काय दिले आहेत शेवटचा जे फेरफार केलेला आहे थ्री एट नाईन झिरो हा आधीसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे पण सदर जमिनीला तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची भूमी संपा भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची महाराष्ट्र शासनाची भूसंपादन मोजणीची नोटीस आहे म्हणजे आधीसूचना दोन हजार एकोणीस अगोदरच लागलेली आहे हे काहीतरी गरीब शेतकऱ्यांना फसवतात माझ्या काकांसाठी मी मागे येणार होतो हे लोक असे सगळ्यांना फसवत राहतील तर मी माझ्या जमिनीचे पैसे घेतलेले आहेत पण या कामी मला, त्रास जा मला ना त्रास सहन करावा लागला माझ्या आईचा मृत्यू झाला या आरामखोरांनी एवढा मला गुंतवून ठेवला होता ना याच्यात हे तुम के आहे असा हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला बोलत होता आता काय सांगतो वाढीव सातबारा केल्यावर चोवीस बारा, बारा दोन हजार एकवीस रोजी एकच सातबारा व्हायला पाहिजे होता पण त्यांनी दोन सातबारे केलेत चोवीस बारा दोन आणि जमिनीला वाढवलेली आहे अजून जमीन एक एकर आहे तिला दीड एकर बनले आहे जमीन आहे कुठे जमीन तर अस्तित्वातच नाही म्हणून यांना शिक्षा व्हायला पाहिजे यांना यांच्यावर गुन्हा नोंद होण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गृहमंत्री पण आहेत त्यांनी चौकशी लावावी त्यांनी चौकशी लावावी निपक्षपातीपणे बाराभांडाचा अर्ज त्यांना दिलेला आहे म्हणून मनुन, म्हणूनच साहेबांनी मेट्रो सेंटर वन थांबा मेट्रो सेंटर वन दत्तात्रय नवळे साहेब यांनी त्यांना पेमेंट करू नये यांना माझी विनंती आहे Okay.